हा ठेवतो ना. हो <laughs> नाही काकू आहेत. हा येते ना, आठवण येत नाही तर काय तुम्हाला नशीन येत.
मला आठवण येत नाही हे तुला कोण सांगितलं? मला तर वाटलं आत्ता आत्ता या फोनातच घुसून याव. <laughs> हं?
या ना मग.
आलो तर येशील का माझ्यासोबत वापस? हं? अर्ध्या तासात हजर होतो, अर्ध्या तासात वापस यायला लागेल माझ्यासोबत.
हट, मी कशाला येणार आहे? हो आठ दिवसानं मी मी आईला पण सांगितलं थांब म्हणत आठ दिवस. आता बघा मस्त रा मस्त <laughs> आठ दिवसाने तुम्ही. काय माय किती वाकडची बोलून राहिली फोनवर. बरं आहे माय. नाही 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 करा आता आता तर माय गेले की साठी फोनही नका करू ना, बोलवू नका नाही येऊ ना जेवायले. असं वाटे बाबाले म्हणा येले बोलवू नका जेवायले, तोच एक दिवस जाते आपला. <laughs> नाही नाही नऊ दिवसाचे म्हणतात ते असंच. हा ठेवते. हा चल बाय.
बाय.
झाला फोन. ते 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 रुमाल आणि त्याचं सामानच ना दिशे. वा वा, आता तू नाही तर त्याला काहीच नाही होत. काय म्हणत जावई बा येतो म्हणतात का घ्यायले, गमत नाही म्हणतात काय? गमतशील नाही तर एवढे गुणाची लाडकी बायको इकडे आल्यावर नवऱ्याला गमते काय? हा पहिलीच दिवाळी त्यातल्या त्या, पहिल्यांदाच एवढं दूर राहा इतके दिवस, काय गमत अशील? काय काकू काकू उद्या उद्या चालशील का मग? उद्या जाऊ आपण कपडे आणायला. उद्या नको हुकू काय आता, मला कोणत्या दिवशी घ्यायला येते ते मला तसंच चालत जा लागेल. हो बाई लवकर कपडे गिपडे घेऊन घे माय. बाई बोले की आता गमून नाही राहिलं. हम्म नाही तर राहतील कपडे आणायचे आणि जवळ बा टाकून दारात, आणि काय म्हणा मग आठ आली पोरगी अजून कपडेच नाही घेतले आम्ही. हम्म सकाळ तर जाच लागते बाई. आता जवळ बोले काही गमून नाही राहिलं. आठ दिवस म्हणतो तू मंजू, पण आठ दिवस काही नाही गत आता. <laughs> काय काकू काही मजा का करत? <laughs> मजा का काय माय बाई, सकाळपासून पाच वाफ नाही ना, ध्यानच आहे मला, वाजून राहिल्या बेल फोनच्या. ते माय बाई वाजलाच फोन. चाल बाई मी जातो माय. मंजू घे बोलून बाई, भर बोलून घे, काही फोन ठेवू नको. मी मग येईन संध्याकाळ संध्याकाळच्या पायरी, मी जातो धंदा राहिला. अहो नाही काकू तेच आहे, मला वाटलं रंग नंबर आहे का काही. बोल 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 शांततेनं गेली म्हणा का आता, बोल आता. हॅलो काय हो किती वेळा फोन करून राहिला झालं काकू होते नाही तर.
अरे यार तू मग अशी बाय असंच म्हटलं. हा काही बाय म्हणायची पद्धत घेतत आहे की नाही?
जा तिकडे.
अरे पाहिजो बर शांताराम, पोराले पाहिजो, ढोर एक तर बांधेल नाहीत. नाही नाही अ बाबू थांब, इकडे थांब, इकडे माझोडे. हा मारीन बापा. हो मारते तू हंबा, ये ये इकडे. हा बरं डॉक्टर साहेब, ते हे बा हे हे वासरी हे राहू हे काय राती फेसच काय बा निरा काय झालं तर काय सांगितलं म्हणून का डसलं घुसलं काय असं मनात शंका जशी. पण ते आता बा तुम्हाला फोन केला ना तेवढ्याच अशीच पुढे होती आणि का हो काकाची आता उभी राहिली. पाया बरं हे काय म्हणजे काय झालं तर नेमकं कसं काय झालं तर लेक का तुम्ही आले आल्या टनटन झाली बिना औषध गोळ्याची. डॉक्टर साहेब आले भेली वाटते लोक. डॉक्टर साहेब गावात आल्या आल्या लागे उठूनच उभी राहिली वासरी. नाही नाही ते काय कधी कधी ढोराचं काही समजत नाही. गवळी काय जा बरं ते पोट तो लेका लय वय वय खोरते दिनूच पोर अय पट्टी मारीन ना लेका ती. हा काय पुढे पुढे करतो बे, ये इकडे ये माझोडे इकडे. काय हंबा हो तो बाप कुठे गेला? हा कुठे गेला तो दिनू कुठे गेला?
गेले
कुठे गेला?
दुतू दुतू.
<laughs> अरे तो ड्युटी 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 गेला म्हणते मा बाप. ओ बापा बापा बापा, तो बाप ड्युटीवर गेला. हा या बुड्याले कोई येत नाही ना बापा. हा वावरात जाऊ जाऊ आयुष्य गेलं आमचं. हा असं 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 ड्युटीवर. हो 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 ताई भाषा का तो आबा बरोबर समजलेले, मला कळलंच नाही. हे इकडे जा म्हटलं शांताराम हे बा. हो, आलो आलो डॉक्टर साहेब आलो. हे म्हणजे असं असं जराशी थकीरी राहिले बा, दोर गिर सोडायला मारली बाकीच्या संग जरशी मोकळे राहू देतोस तुम्ही ताई पारच. आता पटांगण आहे जागा आहे तर देतो मोकाट सोडून. आपण इकडे उड्या मारतात, पैतात, खेळतात. तो पण तुझी सुनसून वाटू राहील ना, बिमार गिमार का बा काही काही डोसलं घुसलं काय? काल चाऱ्या सोडली होती बा, रान रानात होती दिवस चाऱ्याली. नाही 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 दशा गिशाचं नाही, दशा गिशाचं काही वेळ राहते का? नाही नाही ते काय झालं ते पाणी कमी कमी पाणी पाणी नव्हतं पाजले काल ढोरायले, हे सुटली होती का? डॉक्टर काय विचारते, पाणी नव्हतं पाजलं काय काय बाटलीनं पाणी पाजणार आहे ढोरायले. हे आजकालचे डॉक्टर लोक लय शिष्टपणा लावलं, माणसाला जसं भिवून जातात तसं ढोर जनावराला भिवून देतात. अशांतरामय बोलला उलसं काय झालं चाललं डॉक्टर नेले. अरे कोई कोई टाइम द्यायला लागते, तसंही होते. हम्म या रानात दिलं सोडून दिवसभर काही आणलं नाही न बी होती. चल दिनूचे पोरा, चल आपण तिकडे झाडाखाली बसू होती. नाही तो डॉक्टर तपासते, इंजेक्शन देते ते तुले बी दिन एखादा इंजेक्शन. चल.
काय बोलत रे का, चल काय जो इकून वय तो ब- ब- मारीन ते काय. अरे पायजा म्हटलं काकाजी, हा पायजा ते मग घरीच असाल तर त्या घरी सोडून मार त्याले. हो हो मी जातो घरी, येले देऊन देतो घरी. बाई अशीन ना? हो त्याची माई आहे घरी, त्याची आजी आहे. हो अंदर सोड जा फक्त घरात, नाही तर दारातल्या दारात ते डबल पैती. <laughs> ना तू आता हिंडता येते, चालता येते, तू काय अं, इकडल्या तिकडे तिकडे इकडे बुडे पावले वाटीन घराजवळ सोडलं, घराले वाटीन मासा आहे तो हा चला जाईन गावात कुकडे हिंडायले. <laughs> एक नातू आहे नाही? हो मोठ्या पोराचं पोरग आहे ना. हो हो. लाईन अजूनच राहिलं अजून. आपण आता इले एक इंजेक्शन देऊन देऊ. हं? काही गोळ्या देतो ते कण किच कणिकच्या किंवा पिठाचा गोळा करायचा उंडा आणि त्याच्यात मिक्स करून द्यायच्या त्या गोळ्या. हं? चालते ना, चालते. हो तसं काही काळजी करायसारखं काही नाही. रातले रात्री रातभर फेस फेसकटच गेलो बा तोंड. हो त्याच्यानं मुले जसं हे वाटलं, हं, घरच्या गाईची वासरी आहे त्याच्यानं मग हे वाटते. तसं मस्त आहे ना बा, काही त्रास नाही, मारकी नाही, काही नाही. हं, ढोराई मागं राहते. पण ते रात्रीलाच फसकटच गय बा. मी म्हणलं काय सांगावं लेक, काल चारायला सोडलं मग काय सांगा दगा पटका झाला का.
अबदी तुंदुम बोलती कन्ना तिन्नम हंबा मतिन्न बन्ना.
हा हो काय बोलतो काही कळत नाही. कडीशी तर का मला ये कडीशी.
ना.
ओ दिनूच्या पोट्टे ऐकत नाहीस का? थांब ती पोहू नको, पडशील ना लेका तू मले म्हणीन ना.
बोलत नाही मी, बोलत नाही मी, बोलत नाही मी.
मी लय दिवस राहिली का हो? नाही, पण मी तर भाऊबीजेच्या दुसऱ्या दिवशी गेली समजा. अन मग चार पाच दिवसच तर राहिली मी. तरी योगिताच्या कोण जीवार आलं नाही. आता तिच्या जीवार आलं असं तिनं म्हटलं नाही म्हणा, पण तरी मग राजून कोण म्हटलं तू तिची काळजी घेत नाही, ते थोडं करून कर लागेल लागत होतं. अहो, मी तर किती कामं करत जा करत नाही जाते काय, तर मी तर बसतो थोडीच, मलाच तर आवडत नाही बसायले, मीच तर कर कामं. तरी पण राजून असं कोण म्हटलं? राजूला असं वाटलं का की मी न माझं पोरगं तिथं राहत होतं, त्याच्या बायकोला लय कामं झाले, उगाच गेली का हो मी? ती नसतं फोन ला या ताई दिवाळीला, या ताई दिवाळीला म्हणून गेली. मी काय जात होती, मी काय राहत होती. काय करून राहिला रे? ए श्यामा चल इकडे, कुठे असतो? बाऊ बाऊ करून राहिला मला. बरं ये इकडे, कुठं गेला? घुसू नको काय खाली लागून गिगून जाईन. हा बाऊ चल निघ आता हेर दिस मला.
हो जाय बस खेळत एकटाच भाऊ भाऊ. आता घुसून वगायच्या खाली लागलं ते सांगू नको. काय हो मला उगाच बी कसं तरी वाटलं. राजून असं कोण म्हटलं की तिला काही मदत करत जाय तू. त्या दिवशी तर सकाळ स्वयंपाक मीच केला होता. हा सुमिता येऊन भडसले ना, स्वयंपाक मी केला, कपडे आईनं धुतले. तिनं काय केलं तो काहीच नव्हतं केलं तिनं. लई नाटकी आहे पण योगिता दिसते तशी नाही. हम्म लेस नाटकी आहे लगे तशी. त्या तो घरी नसला की मस्त बसते आणि तो असला की लागे बातच हलको मालगो हलको मालगो करते लागे. असं दाखवते त्याला की सगळे काम तेच करून राहिले काय. आपल्याला तर येते तसे नाटके धंदे. आई म्हणते ते बरोबरच आहे, योगिता काही कमी नाही. हम्म दाखवते ते, पण आईचा कसा आहे फटकड स्वभाव आहे, तोंड आहे, बडबड करत राहते, तिचं तोंड दिसते. योगिता हे वागते असं हे दिसते काय कोणाला? असं होऊन राहिलं. तर आईची बदनामीच लायक आई बडबड करते, आई अशी करते, आईचा स्वभाव असा आहे. आता तेच लागे राजूले हाव पावली बातच म्हणते लागे आपली आई तर माहितच आहे तुले, आई तर उगाच बडबड करते, तिले सगळंच ते बरं, आणि तरी आई तिले बोलते. हम्म ते काय माहिती रे बायको किती आतल्या गाठीची आहे तर. हा चिमटा घेते आणि मुकाट्यानं राहते आणि बिचारी बडबड करत बसते तर तिचं तोंड दिसते. आणि त्या दिवशी मी येतो जातो म्हटलं समजा, तो तोंडापुरतं तर म्हटलं नाही योगितानं की का होतं काऊन इतक्या लवकर चालल्या का ताई, तुम्ही थांबणार होत्या, अचानक काऊन चालल्या का, काहीच तर नाही म्हटलं. अरे योगिताचं सोड, राजूनच कुठे म्हटलं, राजूला माहित नव्हतं का की म्हटलं त्याला मी थांबतो लगेच लगेच. मग दुसऱ्या दिवशी आली तर असंही नाही म्हटलं त्याने की कोण लवकर चालली का काही का काही, जातच आहे. म्हणजे त्याच्याही मनातच होतं की मी चालली म्हणून. तर योगिता तोंडापुरते नाही म्हटलं. आईनं आईनं शिदुरी केली पण योगितानं शिदुरी नाही केली यावेळेस. नाही एवढी का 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 ते का तिला का बेडरेस गेलाय का? लयच नाटकं करून राहिली. पण खरं आई म्हणते ते बरोबरच आहे. आई म्हणते लयच नाटकं करते, खरंच नाटकं करून राहिली योगिता. एवढं नाही का तिला काही बेड रेस्ट सांगितलं नाही, तिला काही त्रास नाही काही नाही, सगळं नॉर्मल आहे सांगितलं डॉक्टरनं, तरी लयच हिटगावते निरा. जशी काही काय काय तेच तिलेच दिवस आहेत.
आणि
हा काय झालंच नाही का अजून? भाऊ भाऊ ये बरं इकडे पुढे ये बरं, कुठे आहेस तू? हा भाऊ ये ये, दिस मला दिस.
आणि
ओरे बाबा रे, स्वतः जवळ होता का? <laughs> मला वाटलं तिकडेच आहेस का तू किचन मध्ये. येतो का इथून भाऊ करून राहिला का? ओरे बापरे, हो भाऊ भाऊ खेळा खेळा, भाऊ भाऊ खेळून राहिला भाऊ. एकटाच खेळून राहिला असतं.
<laughs> तू लपला? बर बर, कुठे गेला श्याम? कुठे गेला? दिसूनच नाही राहिला बाई. कुठे गेला? चोरानं नेला ते बाई श्याम. मनी आली का? मनी तिकडून मनी आली वाटते. श्याम लपला बाई, मनी येत आता. <laughs> मनी येते, लप्याचं नाही यायचं त्याच्या मागे. चल इथं खेळ. तुला बॉल कुठे आहे? खेळणं कुठे आहे ते आण जाय खेळण्या आणि इथं खेळ.
वा वा दा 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 नन्नी नाही नन्नी नाही.
हो मन्नी आहे नाही कशी आहे म्हणे. लपल्याच्या त्याच्या खाली की मन्नी येते, लपायचं नाही.
नाही नप नाही मी नाही नप मी.
हा लपत नाही माझा बाबू, शान आहे आता. आता इथं खेळते समोर बसून आहे ना, खेळा इथं. बापा रे, <laughs> मला झोपलेस का? ओ बुवा, म्हटलं झोपले का आमचे बुवा? जागीच आहे बाप्पा. हा, नाही झोपला नाही, खेळून राहिला. कुठे गेलता आई तुम्ही? अहो कुठे नाही, अति होती घरात. तो स- याचा वाला आला शलाईवाला, <laughs> त्या बाया पाहून राहिल्या. गे तिनं आवाज दिला आहे, आपली कुसुम आहे ती. तुम्ही या ना शांताबाई, शाल घ्या ना, शाल घ्या ना. म्हटलं पा- घ्यायची तर नाही म्हणलं, माय पाहू दे काही ढंगाच्या नाहीत. मला आवडल्या बाई, निरस पतले आहेत ते. तू होळणे असतात की नाही, ते काय तोंडाला बांधतात ते स्टॉल स्टॉलच ना ते माय, तसंच आहे काहीतरी. शाल कशी जाडे जोडी अशी मस्त अंगाले गरम राहिली पाहिजे. ते स्टॉल सारखंच आहे ते, मला ते स्टॉलच असते. या बायाला काय अळा नाही, शाला आलाय केले, शाला आलाय केले करून राहिल्या. घ्या बाई बाया ना शंभर शंभर रुपयाच्या, मी नाही घेतली. तुला लागत आहे का? लागत असेल तर जाय अ तिथं आपल्या कुसुमच्या दारात पाहिजे असेल तर घे. ते होळणीसारखं घेतं ते तसंच आहे, होळणीसारखं घ्यायलाच आहे ते. नाही मला नाही पाहिजे, माझं काही आता काही घ्यायचंही नाही.
अजी
अ म्याऊ आली? म्याऊ कुठली आली मारू? मग आली नाही तर मग बोलव का दिले? येवा ये ये बरं, ये बरं, ये शरी पप्पी घ्याव ये. हा लय बोलावून राहिलं तुले. हा हा? <laughs> मग मांजर दिसली की तर पैत हा फाटते मग साजरी. मग आजी जवळ जाऊ का आई जवळ जाऊ का काय करून काय नाही. हा बोलाव का मांजरले? <laughs> अरे बोलावत नाही ना, बोलावत नाही कशी ते. हा साजरी काढीनच मारतो मी तिला तर आली मग बाबूला भेव दाखवते. येत नाही ते, येत नाही.
अंबया ये आता कशी येईन? <laughs> मनी येत नाही आपल्या घरात, येऊच नाही मी तिले. हा येऊच देत नाही मी तिले. नाही बापा, काय नाही करत ते. शिटू काय झालं? हा काय काय नाही, काय तो मांजर नाही भिवून नाही राहिला, तो खेळून राहिला तो तसाच. तो म्हणते मांजर आली नाही असं म्हणते. ते नाही व, तुला काय झालं? राजूच्या घरून आली त्यापासून जशी तोलात तोलातच गोंग असतो. काय झालं का ती? काय म्हणलं गेलं कोण काही? अं, नाही तर ते काही नाही बाप्पा, ते काय होते, ते मजेतच होतं सगळं. <laughs> या ना वाटत जाय मला तर. हे घ्यायला नाही आली मी, हम्म, मग तिकडचीच आठवण येऊन राहिली. तिकडे काय कोण म्हणणार आहे मला, मी लाडकी आहो तिकडे सगळ्याची. आता आईले कुठे सांगायला पुरते की योगिता असं वागली. जाऊ दे, आम्हाला मनाचाच मशीन, माझे डोकं लय पागल आहे, उली उली गोष्टीचा लय भार करते. काही नाही, तिने तसंही म्हटलं अशी काय. हम्म, जाऊ दे, आईले असं वाट की भाऊजाई संगीचं पटतच नाही, भाऊजाईनं म्हटलंच नाही चालले जाय म्हणून, असंच होईन काही. जाऊ दे, आईले काही सांगतच नाही. नाही माझी बहिणी तशी नाही, योगिता तशी नाही वा, चांगली आहे ते. हो, आता थोडाफार त्रास होतेच प्रेग्नन्सी तर म्हणून हे चिडचिड केली असेल तिनं, तशी तशी चांगली आहे ते.